लोकसभेच्या निवडणुकीत कांद्याचे भाव वाढून फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारनं 31 मार्च 2024 नंतरही कांदा निर्यात बंदी कायम ठेवली आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाचे संतोष कुमार सारंगी यांनी दिनांक 22 मार्च रोजी एका नोटिफिकेशन काढून 31 मार्च 24 नंतरही कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे येत्या 8 दिवसांनी तरी निर्यात बंदी हटेल आणि आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या प्रतीक्षेत असलेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हिरमोड झालाय. Tejwarta news network, Nashik.
7 December रोजी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय घेतला. साधारणतः 100 ते 125 दिवस या निर्णयाला झालेले प्रचंड मोठा तोटा शेतकऱ्यांना ह्या निर्णयानंतर झालेले कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी अशी घसरण त्या ठिकाणी झालेली आपण सर्वांनी बघितलेली. साधारणतः हा निर्णय 31 मार्चपर्यंत असेल अशी शेतकऱ्यांची भावना होती आणि 31 मार्च नंतर हा निर्णय पाठीमागे घेतला जाईल. परंतु काल परत एकदा त्या ठिकाणी वाणिज्य मंत्रालयाकडून एक पत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध केले गेलेले की ज्यामध्ये पुढील आदेश होईपर्यंत ही निर्यात बंदी लागू असणार आहे अशा पद्धतीचं जे पत्रक आहे. या पत्रकामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये मोठी अशी नाराजी पसरली, कारण की नवीन कांदा सुद्धा बाजार समित्यांमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. जुन्या कांद्याची सुद्धा आवक मोठ्या प्रमाणावर आहे. इतर राज्यांमध्ये सुद्धा कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढत आहे आणि कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस खाली येत आहे. आणि म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांचा जास्त अंत न बघता, शेतकऱ्याला अजून आर्थिक तोट्यामध्ये न पाडता या ठिकाणी कांदा निर्यात बंदीचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो आता पाठीमागं घ्यावा व जास्तीत जास्त कांदा निर्यात कसा होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करून शेतकरी वर्गांना दिलासा द्यावा.
मी उन्हाळा कांद्याची साधारणतः 2 एकर क्षेत्रामध्ये लागवड केली होती. ती साधारणतः 5 ते 7 डिसेंबरच्या दरम्यान लागवड केली होती. घरीच रोप तयार करून आम्ही स्वतःचंच बी टाकून घरचंच ही लागवड केली होती. आज रोजी कांदे लागवडीपासून ते रोप टाकण्यापासून ते कांदा लागवडीपर्यंत साधारणतः 70 ते 80 हजार रुपये उन्हाळा कांद्याला एकरी खर्च यायला लागला आहे. आणि नेमकी परिस्थिती अशी निर्माण झाली, यावर्षी पाऊससुद्धा फार कमी पडला, तसेच पालखेड डावा कालव्याचे एकच रोटेशन आले आणि त्यामुळे शेतकऱ्यांची फसगत झाली. आणि परिणामी असं काही झालं की शेतकऱ्यांना उत्पन्नच कमी ॲव्हरेज भेटलं आणि त्यांचा कांदा ज्या ठिकाणी एकरी 200 क्विंटल निघायचा त्या ठिकाणी फक्त 100 क्विंटलपर्यंतच ॲव्हरेज येऊन बसलं. आणि केंद्र सरकारचा निर्यातीचा धोरण अतिशय अस्पष्ट असल्यामुळे आणि वाणिज्य मंत्रालयाने परत आता 31 मार्चनंतर जी शेतकऱ्यांच्या कांद्यावरची निर्यातबंदी उठणार होती ती न उठवता परत ती तशीच पूर्ववत ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आणखी शेतकऱ्यांना आर्थिक तोटा होणार आहे. तरी केंद्र सरकारने जे काही कांद्यावरची निर्यातबंदी पुन्हा लादली आहे ती उठवावी आणि शेतकऱ्यांना चांगलं जीवन जगण्यासाठी निर्यातबंदी चालू ठेवावी अशी आमची इच्छा आहे.